26 जानेवारी 2025 रोजी भारताच्या प्रजासत्ताक दिनाचा उत्सव देशात आणि जगभरात मनवला जात होता. 76 वर्ष संविधानाला अंगीकारून पूर्ण झाली याचा एक उत्सव सगळीकडे सुरू होता. पण त्याच दिवशी पंजाबच्या अमृतसर या शहरामध्ये बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं विटंबना करण्यात आली. त्या पुतळ्याला तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्या माणसाला अटक झालेली आहे आणि पुढे इन्क्वायरी सुरू आहे. पण या सगळ्या गोष्टींवरती थोडी बारकाईने नजर टाकण्याची गरज आहे. वारंवार बाबासाहेबांच्याच किंवा संविधानाच्याच या शिल्पाची विटंबना का होत आहे, देशभरामध्ये हे प्रकरण अशी का वाढत आहेत, ह्याचाही विचार करण्याची आपल्याला गरज आहे. आपण जर इतिहास उलगडून बघितला तर सातत्याने बाबासाहेबांशी निगडीत असलेल्या तारखांवरती काही ना काही गोंधळ घातला जातो. 26/11चा जो हल्ला होता तोही मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा आतंकवादी हल्ला झाला तोच दिवस का निवडला गेला हाही विचार करण्याची गरज आहे. बाबरी मस्जिद ज्या दिवशी पाडली त्या दिवशी 6 डिसेंबर हा बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस असतो हेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळे सातत्याने कुठेतरी आंबेडकरी विचार, संविधानाने दिलेली समता यावर हल्ले चढवण्याचा एक प्रयत्न होत आहे हे दिसत आहे. नुकतंच केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर आंबेडकर असं जे काही वक्तव्य लोकसभेमध्ये केलं आणि त्यांनी त्याच्यामुळे टीकेची झोड जी त्यांच्यावर उठली हाही त्याला निगडीत विषय आहे का? एकूणच कुठेतरी एक मोठं षडयंत्र आपल्या देशामध्ये रचलं जात आहे का ह्याचाही सजगपणे विचार करण्याची गरज आहे. या सगळ्याच घटनांमागे काय सुरू आहे हे खरं तर केंद्र शासनाने सगळ्याच राज्य शासनाने विचार करण्याची आणि इन्क्वायरी करायची गरज आहे.